किसन नगरमध्ये आहोत. किसन नगरमध्ये जर तुम्ही बघितलं तर अ, जल्लोष जो आहे तो किसन नगर या शाखेमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो, कारण का ठाणे लोकसभेचं काउंटिंग जे आहे ते सुरू आहे. आणि आता जर आपण बघितलं तर अ, ठाणे लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची जी आहे उमेदवारी जाहीर झाली होती. त्यानंतर आता आपण जर बघितलं तर क- सकाळपासून जे आहे मतमोजणी सुरू झालेली आहे आणि त्या मतमोजणीनंतर आपण पाहिलं तर आता आत्ताची बातमी आपल्याकडे अशी आहे की महायुतीचे उमेदवार आहेत नरेश म्हस्के यांना एक लाखाहून अधिक मताधिक्य जे आहे ते पडलेलं आहे. त्यामुळे आता किसन नगरमध्ये जर आपण बघितलं तर माजी नगरसेवक आहेत शिवसेनेचे प्रकाश शिंदे यांच्या वतीने जे आहे जल्लोष जो आहे तो साजरा करण्यात येतोय. फटाके फोडून जो आहे जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. लाडू वाटप करण्यात येते. एकमेकांना लाडू भरवत जे आहे हा जल्लोष जो आहे साजरा होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. नक्की जर आपण बघितलं तर अ, दुसरीकडे देखील कल्याण लोकसभेचे अ, उमेदवार आहेत श्रीकांत एकनाथ शिंदे यांना देखील तीन लाखाहून अधिक अ, मताधिक्य जे आहे, लीड जो आहे तो मिळालेला आहे. त्यामुळे देखील या ठिकाणी जर आपण बघितलं किसननगरमध्ये अ, शिवसेनेकडून जो आहे जल्लोष साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे ठाणे लोकसभा असेल किंवा कल्याण लोकसभा जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आहे ही जागा जी आहे राखलेली आहे आणि ह्या दोन्ही अ, महायुतीच्या जागा ज्या आहेत अ, ह्या अ, लीडने ज्या आहेत त्या पुढे चालू आहेत. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांच्या अ, यांची उमेदवारी जी आहे थोड्याच वेळात निश्चित होणार आहे. मात्र मतमोजणी जी आहे ती चालू आहे आणि या मतमोजणीमध्ये दोन्ही उमेदवार जर आपण बघितलं तर लाखाच्या फरकाने लीडवर आहे. त्यामुळे या शिवसैनिकांनी जो आहे एकच जल्लोष या ठिकाणी साजरा केलेला आहे. अ, साहेब काय सांगाल, एकीकडे कल्याणमध्ये आणि आता ठाण्यामध्ये देखील मताधिक्य हळूहळू वाढत चाललेलं आहे, विजयाची अ, मोहर जी आहे ती उमटत चाललेली आहे आणि आज तुम्ही जल्लोष साजरा करताय.
आज Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कल्याण महानगरपालिका आणि डोंबिवली आणि आमचे ठाण्याची श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे हे भरघोस मताने निवडून निवड निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि ठाण्याची नरेशजी म्हस्के साहेब एक लाखाच्या मतदानी आता काउंटिंग चालू आहे, तरी आम्ही जल्लोष थोडक्यात साजरा केलेला आहे.